हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, एका छोट्याशा ब्लाऊज पिसाच्या तुकड्यापासून आज आपण एक युनिक छान अशी छोटीशी पर्स बनवणार आहोत. तर ह्याचं माप मी दाखवलेलं आहे, 9 बाय 9 आहे. तर हे पाहू शकताय, मी खाली एक अस्तरसाठी म्हणून ब्लाऊज पीसचाच उपयोग वापर केलेला आहे. त्यासाठी तुम्ही प्लेन ब्लाऊज पीससुद्धा वापरू शकताय. आणि आतमध्ये जे आपली कापडी पिशवी असते तर ते पिशवीचा वापर केलेला आहे. आणि वरच्या बाजूला एक छोटासा म्हणजेच काठाचा तुकडा होता, तर तेच 9 बाय 9 इंच घेऊन मी इथे अशा प्रकारे क्विल्ट करून घेतलेला आहे. दोन्हीही क्विल्ट करून घेतलेला आहे. आणि हे पहा, त्यापेक्षा थोडीशी किंचितशी जास्त म्हणजे अर्धा इंच मी एक्स्ट्रा चेन घेतलेली आहे. आणि इथे बेल्टसाठी 2 इंचाचे मी बेल्ट घेतलेले आहे रुंदी, आणि लांबी आहे ती 15 इंचाची लांबी आहे. तर आतमध्ये घालण्यासाठी हे पहा, याच पिशवीचा वापर करत आहोत. अशा पिशव्या आपल्याकडं भरपूर असतात, तर त्या पिशव्या आपण टाकून देत असतो, तर त्याचा आपण छान असा उपयोग करत आहोत. पाहू शकता अशा प्रकारे. तर मी इथे कटिंग करून घेत आहे आतलं आणि दोन बाजूला करून घेऊन इथे बेल्ट बनवत आहे. तर पाहू शकता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि छान अशी छोटीशी घरात बसून छान अशी पर्स बनवू शकता, म्हणजे घरी वापरण्यासारखी. आणि म्हणजे घरात बनवलेली मजबूत पण असते आणि बाहेरसुद्धा हीच खूप कॉस्टली मिळते, 50-60 रुपयाला मिळते. पण आपण घरी बनवल्यामुळं मॅचिंगसुद्धा आपण करू शकतो आणि मजबूतसुद्धा असते. तर हे पहा, 3-3 इंचावरती मी इथे चॉकने खुणा करून घेतलेल्या आहेत आणि मार्किंग करून घेऊन इथे मी बेल्ट अटॅच करत आहे. तर पाहू शकता, हे पहा व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवलेलं आहे, तर पाहून व्यवस्थित समजतं. तर हे पहा, अशा प्रकारे मी बेल्ट अटॅच करून घेतलेला आहे आणि इथे चेन आहे बघा, अशा प्रकारे अटॅच करून घेत आहे. आणि त्यानंतर वरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे प्रेस्टीज. तर अशी चेन आपल्याला कुठल्याही म्हणजे आपण जे शिलाईचं सामान घेतो तिथं असे चेन्स भेटतात. म्हणजे खुले चेन घेण्यापेक्षा जर असे एकदम बल्कमध्ये घेतलं तर आपल्याला कमी पैशामध्ये मिळू शकतात, म्हणजे बजेट आपलं कमी लागणार आहे. आणि याला रनरसुद्धा वेगळे सेपरेट रनरसुद्धा भेटतात, 2 रुपयाला 3 किंवा 2 असे रनर भेटतात. तर हे पहा, एक्स्ट्राची जे चेन होती ती मी इथे कट करून घेतलेली आहे आणि आपलं हे रनर जे आहे ते मी आतमध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि हे पहा, आता इथे आपल्याला एक्स्ट्राची चेन कट करून घेऊन घ्यायची आणि उलट बाजूने आपल्याला इथे आता स्टिच करून घ्यायचं आहे. हे पहा, तर या अगोदरसुद्धा अशाच प्रकारचे भरपूर blouse designs वेगवेगळ्या ब्लाऊजपासून युनिक आयडिया किंवा कतरणपासून आयडिया, जीन्सपासून वेगळे आयडियाज मी शेअर केलेले आहेत. तर तुम्ही जर ते व्हिडिओ जर पाहिलेले नसतील तर हा व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे घरात बसल्या बसल्या खूप छान अशा आयडिया करू शकता आपण. आपला वेळ पण जातो, वेळेचा सदुपयोग पण होतो, आपल्या ओल्ड क्लॉथचा रियूजसुद्धा होतो आणि त्यानंतर आपल्याला ह्या अशा वस्तू एकदम व्यवस्थित म्हणजे मजबूत अशा वापरू शकतो. तर हे पहा, इथे एक 1.5 बाय 1.5 इंच म्हणजे असं 1.5 रुंदी आणि उंची दोन्ही प्रकारे 1.5-1.5 इंच मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे पहा, अशा प्रकारे इथे फोल्ड करून स्टिच करत आहे, हे पाहू शकता. त्यानंतर जे आता रफ एजेस जे आहेत तर तिथे तुम्ही पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता, साईडला गोट मारून घेऊ शकता. मी काही गोट मारलेलं नाही कारण या कापडाचे धागे वगैरे निघत नाहीत. जर तुमच्या कापडाचे धागे जर निघत असतील तर तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर ही पहा, आपली सुंदर अशी छोटीशी पर्स तयार झालेली आहे आणि आतमध्ये पण सुद्धा खूप असा स्पेस आहे. तर पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. आपल्याला जवळच्या जवळच हळदी कुंकवाला वगैरे जाण्यासाठी सुद्धा खूप छान आहे किंवा गिफ्ट करण्यासाठी, कुणाचा बर्थडे वगैरे असेल, मैत्रिणीला एखाद्या गिफ्ट करण्यासाठी सुद्धा खूप सुंदर अशी पर्स झालेली आहे. घरच्या घरी तुम्ही शिवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.